शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी परेशान. बरबडा परिसरात पुराने घातले थैमान. सविस्तर बातमी अशी की नांदेड जिल्ह्यात मागील दोन तीन दिवसांपासून सततच्या जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना पूर परिस्थिती आली आहे. त्यातच नदीकाठच्या गावांना व शेतकऱ्यांना पुराचा जास्त फटका बसला आहे. सकल भागात पाणी साचून व पुराचे पाणी शेतात शिरल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांकडून शासनाला विनंती करण्यात येत आहे की पीक पाहणी करून शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे, अशी माहिती आमचे प्रतिनिधी बालाजी शेवाळे यांनी दिली आहे.
सतत पावसामुळे नापिकी झाल्यामुळे नदीला पूर आल्यामुळं काही घरामध्ये पा पाणी गेलेलं आहे. पावसाचं परत शेती बुडालेली आहे. सरसकट पंचनामा करून शासनाने योग्य ते आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि देवावं. प्रत्येकाला विमा हा कंपल्सरी मिळालाच पाहिजे, हे आमच्या प्रत्येकाची मागणी आहे. शासनाने ती त्वरित मंजूर करावी ही नम्र विनंती.
नमस्कार साहेब, असे आंदोलन झालंय की असं पाणी घरामध्ये शिरून हे चक शिवार बुडून गेला आमचा. आता शेतकऱ्याला वाली कोण आहे? झालेले झालं, पण इथून जे जे हाय सरसगटला विमा भेटाव आणि काय आम- मानधन मिळालेलं आहे, हे नुकसान झालेलं भरपाई सरसगट भेटाव. गोर गरिबाला, सगळ्या मोठ्या लोकांना हे सगळं नुकसान झालेलं आहे. येऊन पाहणी करणे आणि आमची काहीतरी ब- पाहून आम्हाला बघणे.